नमस्कार मंडळी, आज बनवूया वालाची भाजी. वाल स्वच्छ धुवून घ्यायचे. वाल धुवून झाल्यानंतर कढई गॅसवरती ठेवायची, तेल टाकायचं, जिरे टाकायचे. जिरे तडतडले की कांदा टाकायचा. कांदा चांगला परतून झाला की त्याच्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आणि नंतर आपले ठेवणीतले मसाले टाकायचे. धनाजिरा पावडर, हळद, गरम मसाला, मालवणी मसाला, कांदा लसूण मसाला आणि चांगलं परतून थोडंसं पाणी टाकून परतून घ्यायचं. परतल्यानंतर थोडा टोमॅटो टाकायचा. टोमॅटो टाकून तेल सुटेपर्यंत चांगले मसाले तळू द्यायचे. नंतर त्याच्यात वाल आणि बटाटे टाकून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये कोमट पाणी टाकायचं. कोमट पाणी टाकून झाल्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आणि भाजीला चांगली उकळी येऊ द्यायची. भाजी चांगली शिजू द्यायची आणि शिजून झाल्यानंतर वरून थोडीशी कट करून कोथिंबीर टाकायची. ही भाजी खायला खूप चविष्ट लागते आणि घरामध्ये सर्वांना आवडेल. ही आपली वालाची भाजी.